महाराष्ट्राच्या अर्थकारणात सहकाराचं विशेष महत्त्व आहे. सहकारी पतसंस्था या समाजाच्या अर्थवाहिन्या आहेत. सहकार चळवळीत दीपस्तंभाप्रमाणे आदर्शवत कामकाज करीत अर्थकारणास अध्यात्माची जोड देऊन निकोप सहकार, पारदर्शक कामकाज, शिस्त व आचारसंहितेचं काटेकोर पालन करणारी शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई ही महाराष्ट्रातील एक आदर्श व अग्रगण्य अशी पतसंस्था आहे. रविवार दिनांक 23 रोजी संस्थेच्या कर्मचारी संघटनेच्या वतीनं पुणे येथील गदिमा नाट्यगृह येथे पदाधिकारी, संचालक, अधिकारी व सर्व कर्मचारी यांचं एकत्रित चिंतन, प्रशिक्षण व स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना व श्रीमद भगवद्गीतेमधील 12वा व 15व्या अध्यायाचं सामूहिक पठण करून करण्यात आली. कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सतीश कर्णे यांनी सर्व उपस्थितांचं स्वागत केलं आणि 15 वर्षानंतर असे धोरणात्मक निर्णय घेतल्याबद्दल माननीय पदाधिकारी व संचालक यांचं अभिनंदन करून आभार मानले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष गोरख चव्हाण, उपाध्यक्ष चंद्रकांत वंजारी, संचालक बाळासाहेब मोहिते यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी कर्मचारी संघटनेकडून सर्व संचालक मंडळाचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पुणे क्षेत्रीय अधिकारी निलेश वीर यांनी केलं व कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रामदास कर्णे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी संचालक मंडळ लक्ष्मण फडतरे यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.